नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं युट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे बार्शी रोड पासून पुढे गेल्यानंतर फिटनेस प्लस जिम आहे. रघुवंश शाळेकडे जाते वेळेस रघुवंश शाळेच्या अलीकडे 7 पाणी आणि सँक्शन लेआउट 30 फुटाच्या रोडवरती 1800 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट 1800 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांना आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे रघुवंश शाळेच्या अलीकडे बिडवे कॉलेजपासून पुढे आल्यानंतर फिटनेस प्लस जिम आहे. फिटनेस प्लस जिमच्या तिथून 7 पाणी सँक्शन लेआउटमध्ये 30 फुटाच्या रोडला 1800 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. NA sanction layout आहे, समोर 30 फुटाचा रोड आहे आणि रेट 1800 रुपये स्क्वेअर फूट आहे. ज्यांना कुणाला या रेंजमध्ये प्रॉपर्टी पाहायची असेल त्यांना ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपले यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. समोरच्या बाजूला बघू शकते, याच लोकेशनमध्ये 1800 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी दिलेला आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद.